नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमका समजलाच असत की आज आपण दाखवतलो देवगडातले असे टुरिस्ट स्पॉट जे तुम्ही जर देवगडात येत असणार तर ते तुमका करूकच हवे. आता देवगडात तुम्ही रवाकाच रूम घेऊन राहुलास आणि तुमका जर थंयच्या थंय जर खंयचे स्पॉट बघूचे असतील तर तुम्ही ते स्पॉट खंयचे बघू शकतास ह्या तुमका मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतलंय. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओक सुरुवात करतोय. देवगडमधले फेमस स्पॉट म्हणजे जर तुम्ही देवगड फिराक येत तर हे स्पॉट तुम्ही बघूकच होय. आणि ह्यो व्हिडिओ त्याच्यासाठी जा जर कसा जर तुम्ही नवीन येतास देवगडमध्ये तर अकडचा तकडचा बघून येतास, तर आपण तुमका प्रॉपर देवगडमध्ये इलास, देवगडमध्ये तुम्ही एक दिवस थांबतास किंवा दोन दिवस थांबतास तर तुम्ही खयचे स्पॉट फिरू शकतास ते आम्ही तुमका या व्हिडिओत दाखवतलंय. आणि मी काय क्रमाने दाखवणार नाही, एक ठराविक तुमका स्पॉट दाखवतलंय, ते तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही प्लॅन करून घेऊ शकता. कारण कोणाकोणाक समुद्र किनाऱ्यावर सकाळी जायचं असता, कोणाकोणाक संध्याकाळी जायचं असतं, ते तुम्ही ठरवायचे की तुमका कधी करूचो तो स्पॉट. मी त्या स्पॉटची नावा देईन, त्याप्रमाणे तुम्ही मॅपमध्ये टाकून ते अरेंज करू शकतास. आणि अगदी सगळे जे स्पॉट आहेत ना ते एक दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरातच आहेत, त्या ह्याच्यातच तुम्ही गोल फिरतलास. तर चला तर ह्या व्हिडिओक सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण इलाव काय माहिती देवगड बस स्टँडवर, आणि देवगड बस स्टँड ह्यो आपलो आपण मेन पॉईंट ठेवतलो सेंटर. तर ह्या ह्याच्यापासून तुमका प्रत्येक जी लोकेशन असा त्याचा किलोमीटर तुमका समजतला किती किलोमीटर असा. तर आता देवगडवरनं आपण जातो पहिला देवगड किल्लो बघूसाठी. आणि मेन गोष्ट काय माहिती मित्रांनो, देवगड किल्लो तुम्ही संध्याकाळी पण बघू शकतास किंवा सकाळी जाऊ शकतास. तर चला देवगड स्टँड मधना जो खाली रस्तो जाता तर श्रावणी अकडी दाखवीत तुमका.
पॅक करून ठेवला नाही रिक्षावाल्यांनी.
तर ह्यो बघा, ह्यो सरळ खाली रस्तो जाता.
आसमां में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे
बघू शकता जरा तुम्ही आता हायपरलॅप्स मधनं आपण जे पुढे येईल त्याच्यानंतर हय तुमका मॅप दिसतलो एक, तर मॅपवर लिहिलेला बघा गणपती मंदिर, देवगड किल्ला, जामा मस्जिद आणि परकोटवाडी, म्हणजे ह्या साईड का ही लेफ्ट साईड जो अकडे रस्तो जाता ना तुमका दाखवते थांबा. तर ह्यो आता डाव्या साईड का रस्तो जाता तर तकडी आपलो देवगड किल्लो असा आणि ह्यो जो रस्तो जाता ना तकडी आपला देवगड बंदर असा, तर ता पण आपण दाखवतलो. तर पहिला आपण डाव्या साईड का वळण मारून जातलो देवगड किल्ल्यावर. आता तुम्ही परत एकदा हायपरलॅप्स बघा, अगदी देवगड किल्ल्यापर्यंत तुमका हायपरलॅप्स बघूक मिळाल. कशा व्हिडिओ जास्त वाढताना आणि तुमका जास्तीत जास्त आपले स्पॉट कसा जायचा, खय खयचे खयचे स्पॉट ते बघू गावाक होय म्हणून. तर हे बघा मित्रांनो, डाव्या साईड का आता वळतलाव आपण आणि जातलाव देवगड किल्ल्यावर. आणि हे सगळे जे स्पॉट दाखवते तुमका ते तुमचे सगळे एका दिवसात होऊ शकतात. देवगड किल्लो ह्यो तुम्ही पहिलो पण ठेवू शकतास किंवा शेवट का पण येऊ शकता, संध्याकाळी पण येऊ शकता, जसा तुमची मर्जी आहे तसा. कारण मोस्टली संध्याकाळी आपण बीचवर जाता म्हणून आपण पहिलो देवगड किल्लो करून घेता. आणि आता आपला देवगड बीचचो नजारो बघा तुम्ही आहे ना दिसतलो, म्हणजे देवगड किल्ल्याक जाताना तो वाटेतच दिसता. पवनचक्कीचो व्ह्यू पण तुमका बघूक मिळतलो.
You can calm down, calm down. Dance with me and take the lead now.
हे बघा, आता आपण पोचला देवगड किल्ल्यात आणि किल्ल्याची तटबंदी असा आणि आपल्याक दिसतील भरपूर पर्यटक इले आहेत. आणि आतमध्ये ना एक छानसा गणपती मंदिर आहे. तर ह्या एक प्रवेशद्वार आहे बघा, इथून तुम्ही चालत जाऊ शकता आणि इकडून आपण गाडीन जाऊ शकता.
गाडी किंवा स्कूटी आणता असता.
पप्पा, पप्पा तुम्ही एकदा आलाय तिथे.
आता आपण गणपतीचा गणपती बाप्पाचा दर्शन घेऊया छानपैकी आणि आपल्या व्हिडिओ व्यवस्थितरित्या सुरुवात करूया. आणि इकडे आपले हनुमान सॉरी पण आहेत.
बघा देवगड स्टँड पासून आपण ह्या साईडने इला, ह्या साईडला जाऊन पण तुम्ही नजारा एन्जॉय करू शकता. आणि हय आपला देवगड किल्ल्याचा प्रवेशद्वार. आपण जे गेला गाडी घेऊन ह्या साईडने गेला, तुम्ही जर टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आणतास तर आहे ना जाऊ शकतास. रिक्षा करून इलास तरी तुमका रिक्षा आहे ना आतमध्ये सोडतली. तर बघू शकतास किल्ल्याचा प्रवेशद्वार हय असा. आणि आता आपण चला आतमध्ये एंट्री करूया. ह्यो असा आपलो देवगड पर्यटन, देवगड टुरिस्ट स्पॉट मधलो पहिलो स्पॉट. आणि जसे तुम्ही आतमध्ये येतास ना पहिलाच तुमका डाव्या साईडीक हनुमान स्वारींचं दर्शन होतला. ते बघा हय हनुमान स्वारींचं आपण दर्शन घेऊया.
बघूया आम्हाला जरा.
हनुमान स्वारींचं दर्शन घेऊन तुम्ही जर समोर बघता असता असा आपला देवगड किल्ल्यातील खूप जुना असा गणपती मंदिर. तर आपण आता जाताला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, तर तुम्ही पण आमच्यावर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावा. आणि त्या साईड का तुमका जरा काहीतरी फिरताना असा दिसत असत गोल गोल, तर काय फिरतात आता असा लाईट हाऊस, ते पण आम्ही तुमका जाऊन दाखवताला. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. मागी गणेश जयंती जेव्हा असताना तेव्हा हय मस्तपैकी महाप्रसाद असतो असा दुपारचो आणि रात्रीचो. चप्पल काढा.
बघा, मी पण आहे.
दादा लाईट हाऊस चालू असतं, वरती जाऊ दिल्यानंतर जाऊया. आला हो. जोई. तर मस्तपैकी गणपती बाप्पांचं दर्शन माझ्यावर तुम्ही पण घेतलास आणि हा येतास देवगडात तर ह्यो किल्लो बघू विसरा नको. आणि किल्ल्यात असा आपल्या बाप्पाचा मंदिर आणि एका थारवा काय बघा. ए पुढे जाऊ नको, थांब बोललो, तिकडे जायचं नाही पुढे, इथेच या साईडला जायचं नाही हा. तर बघा वरनं तुम्ही बघू शकतास किल्लो. किल्लो म्हणजे आपली चारी बाजून तटबंदी असा, मध्ये आतमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर असा आणि फोटो सेशनसाठी आणि रीलसाठी खूप एक नंबर अशी जागा असा. तर तुम्ही देवगडाक येतास तिथे, जर तुम्ही देवगडाक येतास तर ह्यो स्पॉट नक्की घ्यावा.
गडावरती जाऊ देऊया त्या.
तर मित्रांनो, कसं वाटलं आपलं पहिलं स्पॉट या नक्की सांगा. आणि ह्याच स्पॉटवर पुढे तुमका जर दिसता लाईट हाऊस, तर आपण लाईट हाऊस बघू जाणार आहोत. आणि आज ॲनिव्हर्सरी आहे, त्याच्यामुळे बाबूने मला हे दि-, दिलंय तुला देण्यासाठी. मित्रांनो, आता ह्यो व्हिडिओ कसो असा आपलो देवगडातले फेमस टुरिस्ट पॉईंट आपण हे दाखवतो, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ मोठं होतं, कारण एकाच व्हिडिओत आम्ही महत्त्वाचे सगळे टुरिस्ट पॉईंट कव्हर करतला आणि कव्हर करताना सुद्धा काय राहता नाही ह्याची आम्ही दक्षता पण घेतला. तर चला जाऊया लाईट हाऊस बघू. इकडे किल्ल्यातच लाईट हाऊस असा, तर ह्यो पण तुम्ही लाईट हाऊसवर येऊन लाईट हाऊस बघू शकतास. तर बघूया आपला आता आतमध्ये चालू झाला की नाही, तर बघूया आणि चेक करून येऊया. बघा लाईट हाऊसकडे जातो आपण आणि लाईट हाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे आपण तुमका वरती लाईट हाऊसवर जाऊन कसला दृश्य दिसतं आपल्या देवगडचा. तुम्ही आता तुम्ही हो व्हिडिओ बघा, तुमका वाटत की आता देवगडात जाऊकच आणि आमच्या देवगडात येऊ आज बघणार का खूप काय काय आहे आणि तुमका लय भारी वाटतला. तर ह्या जा समोर दिसता ना तर लाईट हाऊस हा स्वर श्रावणी हे पहिल्यांदा येतात, बघू शकतास. लाईट हाऊस असा आणि वरती चढून आपण बघ, एक जाऊ नको आधी त्याका बघ जरा, ऐकत नाही अजिबात.
एक्साइटमेंट सायन्स गेली तुझी एक्साइटमेंट कसं आपल्याला वाटत सायन्स.
पादत्राणे बाहेर ठेवा. तर मित्रांनो चपला बाहेर काढून जावा आणि उभो घ्या वरती चढताना, माका हवेत.
चालत ना.
होय. तर मित्रांनो हाय ना माईकचो प्रॉब्लेम झालो, त्याच्यामुळे आता ह्यो मागणा आवाज टाकूचो लागता. तुम्ही बघू शकता आम्ही आता लाईट हाऊस वरती चढत जातला. जसे तुम्ही वरती चढत येतलास ना ते तुमका परत लोखंडी शिडी लागतली आणि त्या शिडीवरनं जरा सांभाळून चढा, कारण ती सरळ अशी उभी शिडी आहे. आणि शिडी चढून वरती गेल्यानंतर वरती काय हाता तुमका बघूक मिळतला, पण आमचो आजू चढता तो बघा कसो हा, ह्याच्यावर लक्ष ठेवचो लागता कारण लय धवंडाळी बाबा. स्वर आमचो बिंदास वरती चढत इलो, पण श्रावणी जसा वरती इला आणि शिडी एक बघून घाबरला, म्हणता मी नाही येतलय, हुदुदच केला आणि मी नाहीच म्हणता येणार. मग श्रावणी सोडून आम्ही वरती लाव दोघे, मी आणि स्वर, आणि बघता होतो सगळं जो काय देवगडचो आमचो नजारो होतो आणि पूर्ण अथांग आपलो ह्यो महासागर एक नंबर वाटवतो. म्हणजे ह्याच्यात मी ना बोलून तुमका समान नाही, तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष येशाल तेव्हा तुम्ही देवगड किल्लो ह्यो तुमच्या लिस्टमध्ये स्पॉट ठेवा आणि त्या स्पॉटवर तुम्ही नक्की यावा, तुमका लय भारी वाटतला. म्हणजे तेव्हा तुम्ही माझ्या व्हिडिओवर परत येऊन माका कमेंट करून सांगा की तुमका कसा वाटला. आता तुमच्या व्हिडिओची वाट बघ. ह्या म्हणता शिडी पडात, शिडी तुटा, त्याची काय नाही काय नाटकं चालवली, हातबीत जोडूक लागला, म्हणता मी वरती चढणार नाही. मग शेवटी ह्या काय इलाज नाही, शेवटी लय आम्ही फोर्स करून बघलो, शप्ती बिप्ती घातले ये पण नाही. आता बघा हातपाय जोडूक लागला, म्हणता मी नाही येतलंय. मग आता हे सगळं ना व्हॉइस रेकॉर्ड करी होतंय मी, पण काहीतरी माईकचो प्रॉब्लेम झाल्यामुळे ह्यो सगळं आवाज आपलो रेकॉर्ड झालो नाही. आणि स्वर आणि मी मस्तपैकी मजा करी होता. आणि मी हय पण ह्याच सांगतोय की तुम्ही जर देवगड फिराक येतास तर तुमका हय येवचा म्हणजे येवचाच हा, कारण एक नंबर अशी लोकेशन हा, जबरदस्त लोकेशन.
तर मित्रांनो आहे ना आम्ही खाली जात होतो तसं आपले सबस्क्रायबर मिळाले. या सबस्क्रायबरांची नावं पण त्यांनी सांगितली नाही होती, पण पुन्हा एकदा सांगतोय, तो जो माईकचा जो काय प्रॉब्लेम झालेलो त्याच्यामुळे यांचा आवाज रेकॉर्ड होता येलो नाही. जर ते पुन्हा आपली जर हे व्हिडिओ बघतात ते सबस्क्रायबर, तर तुमचं नाव सांगा, आपण भेटलेलो. यांका भेटून आमका खूप बरा वाटलेला. आणि असे तुम्ही पण खंय आमका भेटता तर बिंदास हाक मारा, आमका तुमच्याशी भेटाक आवडता. त्याच्यामुळे तर ह्यांनी आपलं सांगितलं आणि खंय ना इले काय इले, हे मोंड मोंडगावचे होते आपले सबस्क्रायबर. बरा वाटलेला यांका भेटून. जसे उतरान खाली इला तसा या घाबरान बसलेला खाली होता. आमका तर हसाकच येत होता, एवढी याच्यात हिंमत नाही, एवढा काय घाबरायचा होता, शिडी काय काही तुटत नव्हती, एवढी लोकं वर जातात आणि खाली येतात, पण नाही ह्या थंय भियानच रावला खाली. तर मित्रांनो हे बघा आता आपण है ना निघालाव. आणि एक विषय काय झालो माहिती आहे, मगाशी आम्ही वरती चढूक गेलो आणि त्याच्यानंतर ना माका गाडी काढूची लागली बाजू, तर माईक कनेक्ट होतो ना तो डिस्कनेक्ट झालो आणि त्याच्यामुळे जो वरती चढत गेला ना त्यांना मी आता मागून आवाज टाकलाय. आणि जे आपले सबस्क्रायबर होते त्यांना मी सॉरी म्हणतोय, कारण त्यांची त्यांनी जी काही नावं वगैरे सांगितली ना आपल्या ती हे करता आली नाही. पण ते जर हे व्हिडिओ बघत असतील ना तर कमेंटमध्ये माका सांगा तुमचं नाव परत. ते मोंडातले होते एवढा पण सांगतोय मी. तर खूप बरा वाटलं आमका त्यांका भेटून. आणि अकडे दाखव श्रावणी, गणपती बाप्पाक पाया पडून आता आम्ही निघता.
आणि आज ना संकष्टी हा, या माका नंतर समजला.
गणपती बाप्पा मोरया. हा म्हणूनच ती गर्दी होती आणि लकीली आमचं दर्शन पण झाला. तर आता आहे ना आता आपण देवगडमधले आता तुमका मेन स्पॉट दाखवतलो, एकदम देवगडमधले प्रॉपर देवगडमध्ये असलेले. तर आता है ना तुम्ही जेव्हा जातलास किल्ल्यात ना तेव्हा तुमका पहिलो लागतलो देवगड बीच. तर चला है ना आता आपण जातलो देवगड बीचवर. ह्यो काय रस्तो तुम्ही बघितलास, मी तुमका डायरेक्ट खाली गेल्यानंतर दाखवतोय. भारी थांबल्या. तर मित्रांनो हे बघा तुम्ही रिटर्न येत असता तेव्हा तुमका ह्यो मस्तपैकी व्ह्यू दिसता.
हे चालू कर.
हय थांबून पण तुम्ही फोटोज वगैरे घेऊ शकतास. तुमका दाखवतोय खंय ना फोटो घेऊचे असतात ते. ह्यो जो टर्न मारलास ना की हय उभा राहून तुम्ही मस्तपैकी फोटो घेऊ शकतास. मागे पूर्णपणे ह्यो समुद्र किनारो दिसतलो. आता देवगड बीचवर जावचे दोन रस्ते असत. ह्यो उतार संपता संपताच एक रस्तो असा.
आणि ऐनाच एक दगड पीठ टाकून टाकूया.
मित्रांनो ह्यो बघा हय तुम्ही उतारा नेलास गाडी हय साईड का पार्क करून तुम्ही हय ना बीचवर जाऊ शकतास. तर ह्यो असा आमचो देवगडचो बीच.
आणि आपले देवगड फिराक येणाऱ्या पर्यटकांका माका एकच सांगूचा की बाकीचे समुद्र आणि आमच्या देवगडच्या समुद्रामध्ये लय फरक असा. हय, आंघोळ करूचो कोणीही प्रयत्न करू नको, कारण ह्या पाणी ना ह्या ओढून घेता मागे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वेळी जे पुण्यातले पर्यटक इलेले त्याच्यामधले पाच पर्यटकांचो हय दुर्दैवी बुडून मृत्यू झालेलो होतो. तर त्याच्यामुळे आणि ह्यो समुद्र खूप डेंजर, म्हणजे तुमका फोटोज वगैरे काढूच्यात फोटोज काढा तुम्ही, मस्तपैकी एन्जॉय करा. पण आमच्या पर्यटकांका ह्याच सांगूचा की प्लीज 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 पाण्यात उतरूचो प्रयत्न करू नको होय, कारण कसा प्रत्येक जागा ही सारखी नसता. बाकी तुम्ही एन्जॉय करा, पूर्ण वाळू बिळू धमाल मस्ती करा. जरा खाली जाऊन दाखवते. आणि समोरचा दिसताना आता पवनचक्की आणि पवनचक्कीच्या ते गार्डन पण असा. तर आता कसो पाऊस वगैरे सगळा हा, त्याच्यामुळे ह्यो सगळं जो कचरो उडान बिडान इलेलो ना, नाही तर असो आपलो समुद्र किनारो नसता, आपलो समुद्र किनारो एकदम स्वच्छ असता. तकडी पुढे गेलास की तुमका सुरूची बाग वगैरे पण दिसतली. आता तुम्ही बघू शकतास, तुमका दाखवूसाठी मी पुढे इलय. स्पेशली जे बाहेर येणारे पर्यटक हत, पाणी बघितल्याने की त्यांका वाटतं की जाऊन आंघोळ करू सारखी, पण ह्या समुद्रात ती रिस्क घेऊ नको. तुम्ही तुमचो हय क्वालिटी टायम हय स्पेंड करू शकतास, मस्तपैकी मुलांबरोबर एन्जॉय करू शकतास. आणि हयना आपण जातालो ते सरळ दुसऱ्या लोकेशन, तिसऱ्या लोकेशन का आपल्या, म्हणजे देवगड टुरिस्ट पॉईंटमधलो तिसरो पॉईंट, तो जातालो आपण पवनचक्कीवर. तर पवनचक्की पण तुमका दाखवतोय काय कसं नवीन बदल झालेलो असा तो. आणि या शिवमंदिर आवडता. तर मित्रांनो हे बघा, आपण देवगड बीच तुम्ही बघितलं. आता तिसरो जो टुरिस्ट पॉईंट हा तो आपण पवनचक्कीवर जाऊच्या आधी अकडी येताना तुमका डाव्या साईड का वळायचा आणि तुम्ही देवगड जेटी बघूक जाऊ शकतास. तर देवगड जेटी पण बघण्यासारखा विषय हा.
तुझ्याकडनं दाखव हा. आणि ह्यो नजारो काय तुमका बाकी काही बघूक मिळणार नाही.
आणि ह्यो नजारो तुमका बाकी काही बघूक मिळणार नाही. मस्तपैकी बोटी बिटीला पार्किंग असतात केले. आणि आता सगळे बोटी समुद्रातच, समुद्रात नाही करा,
खाडीत बंदरात
सगळे बोटी बंदरातच आहेत, कारण पावसात सगळे बोटी हे वरती घेतात, झाकून वगैरे मस्तपैकी ठेवलेले असत.
एक फोटो घे.
मासेमारी बंद असा.
काय माहिती दूर दिसत तुमका. आता हनुमान स्वारींचा मंदिर असा किल्ल्यातला.
जय हनुमान, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर तुम्ही गाडी पार्क करू शकता आणि अकडी आपला असा देवगड जेटी. हय मासे पकडतो गरेवल्यानी हा काय गावला काय बघूया त्यांका. तर हय मस्तपैकी तुम्ही संध्याकाळचे पण येऊ शकतास फिरूक, टाइम स्पेंड करूक, सकाळचे पण येऊ शकतास, मस्त वाटतला तुमका. ज्यांका समुद्र आवडता त्यांच्यासाठी तर लय भारी गोष्ट. आणि एक खेकडे बघू शकतास तुम्ही, हे बघा पळतात बघा, जवळ गेलंय की पळतात ते बघा. आणि आज खयच्याही स्पॉटवर आता आपण फिरल्यापैकी खयच्याही स्पॉटवर आपल्या ड्रोन उडवता येलेलो नाही, कारण भयानक वारो सुटलो आज, भयानक भरपूर वारो असा. लाईट हाऊस त्या साईड का वरती थैना आपण इलावत आहे, थैना जर ड्रोन उडवला असता तर तुमका ह्या खाली दिसला असता. हे बघा मासे पकडूचा ह्या चालला सगळ्यांचा, घरी टाकतात. तर ह्यो एक स्पॉट तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये ॲड करू शकतास.
ह्या बघा मित्रांनो, तुमका मगाशी श्रावणीन सांगितलं आणि तसाच वरती किल्लो हा, जो मेन किल्लो हा ना, देवगड किल्लो जो म्हणतात, तर लाईट हाऊस वगैरे तुम्ही हे बघू शकतास. आणि ह्या जा गणपतीचा मंदिर हा, तर हय ह्या बघा की डोंगरावर असा बंदीच्या थंय येता बंदर हा.
म्हणजे डोंगरावर आता सगळा.
तर बघा पूर्णपणे समुद्र दिसता त्या साईडचो आणि पूर्ण बघा हिरवीगार झाडा सगळीकडे दिसतात. आणि असो ह्या रस्त्यानं आपण इलेलो आणि हे समोर जे बोटी लागलेले दिसतात ना, तकडी सगळे आता बोटी बांधलेले असतात, कारण कशा आता पाऊस सुरू झाला. आणि इथे समोर बघू शकता, समोर जे दिसतंय ना, जो ब्रिज वगैरे आहे ना, ते इकडे समोर आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो थांबा, जो समुद्र चालू होतो तो हा बघा, हा इकडनं समुद्र चालू होतो. तर कसा वाटतोय ड्रोन शॉट हा नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मित्रांनो, आहे ना आपण जाऊया फायनली आपल्या देवगड पवनचक्कीवरती. पण आहे ना पण खाली उतरून गेला असता तो मगाशी तुमका दाखवलाय ना, तो समुद्राच्या तकडे दिसतला. हे पण तुम्ही फोटो सेशनसाठी आणि एक मस्त की चिल आउट करूसाठी तुम्ही येऊ शकतास. तर ह्यो आपलो पॉईंट होतो तिसरो. मॅडम हे काय खातास? गिळल्यानी पण लगेच काय रे दा? हा मला दे, माका वय द, माका माहित नाही, नाही मी काय खाऊ देणार नाही तुमका. बघ जरा दी हातात आधी अर्धी, नाही तर
संपले.
दे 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 बाबू दे.
बघ मग लक्षात ठेवायचा. मग बघ ती दे हातातली.
दे बाबू, चल चल बाबू, रडतात बाप्पा. बघ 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 बघ, दे दे. <laughs> शेवटी भांडण.
चला आहे ना जाऊया पवनचक्कीवर. तर मित्रांनो तुम्ही जर समोर बघतास तो आपल्या देवगडमधलं खूप सुंदर असो पॉइंट असा,
टुरिस्ट पॉइंट.
टुरिस्ट पॉइंट असो भारीतलो असो पॉइंट असा, तो म्हणजे पवनचक्की.
आणि तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत.
पण <laughs> सगळे एन्जॉय करू घेतात.
हे मग ते मोदक दिसले, मग मोदक होय, मोदक होय, थंय ना घेऊन दे त्या हॉटेल.
माका मोदक हवे.
गप बसतास,
प्लीज प्लीज.
माका दे मोदक.
पवनचक्की दाखव वरती.
मोदक दे.
तर हे पावसात सगळं बंद असता म्हणा, नाही तर तुमका खाण्यापिण्याची मस्त सोय होता.
दिन ता तितन दिन ते मोदक हवे माका मोदक. मोदक हवे.
चल मी येते हा तुझ्या रोपरा नाही गार्डन.
ते बघा हय येतास तर अशी गाडी लावू नको, उभी गाडी लावा. आणि हय तुमका पार्किंग ची पावती देवची लागत. तो येता गो. आणि आपल्या देवगडातलो एक खूप सुंदर असो टुरिस्ट स्पॉट असा, हय तुम्ही नक्की यावा. आणि फक्त पावसाचे सीझन काय येशाल तर हय सगळं बंद असतला, म्हणजे खाण्यापिण्यासाठी तुमका काय मिळणार नाही. पण बाकीच्या वेळी येशाल तर तुमची मजा होईल. जे खवय्ये आहेत ना त्यांच्यासाठी खूप भारी असो स्पॉट असा ह्यो.
तर जो मगाशी आपण जो दुसरो स्पॉट केलेलो देवगड बीच, त्या बीच पण तुमका हैना दिसतला, वरना तुम्ही हैना पण त्याका ॲक्सेस करू शकता. जर तुम्ही पवनचक्कीवर येतास तर हैना हे पायरे उतरून तुम्ही त्या देवगडच्या आपल्या बीचवर जाऊ शकतास. तर ह्योच समोर जो दिसतो तो आपलं पूर्ण देवगड बीच असा. मी पुन्हा एकदा सांगते, कोणीही पाण्यात उतर उतरवण्याचा प्रयत्न करू नको. फोटो काढा, बाकी मजा खेळा बिळा, मस्त मजा करा, पण पाण्यात उतरूचा प्रयत्न करू नको. आणि ह्या असं आहे आपला देवगड पवनचक्की. तर बघू शकता सगळे पवनचक्की ॲक्टिव्ह असत. आणि ह्या पवनचक्की गार्डन जे मोस्टली देवगडमध्ये रील शूट होतात, फोटो शूट होतात, तर तुम्ही पण त्याच्यासाठी येऊ शकतास.
हे बघा आता आपण गार्डनच्या आतमध्ये जातोय. बघा ते वाचू शकता. गार्डनच्या आतमध्ये आता असा व्ह्यू येतोय. बघा पवन चक्की विवन चक्की. इथे जाणं अलाउड नाही आहे. तिथे एक मंदिर पण आहे. मित्रांनो आता हे बघा इथे इथून आता आपण खालती जाऊ शकतो. इथून आपण खालती जाऊ शकतो आणि इथे बसण्यासाठी पण सोय आहे. झाड इथून आपण जाऊ शकतो पुढे. दोन दोन जागा बांधल्या आहेत तिथे. बघा तिकडे पूर्ण नजारा आहे. चला आता आपण जातोय परत घरी. हे बघा बाहेर आलो आहेत आता आपण. यांची नाटकं चालू आहेत.
तुम्ही पण अशी नाटकं करू शकता ना
तुम्ही पण इथे येऊन अशी नाटकं करू शकता. हा, ह्याच्यात आपण आता पवनचक्की लाव ना. हा हय, तुम्ही पवनचक्की रिलास, पवनचक्कीवर ना तुमका किल्ल्यावरचा गणपती मंदिर पण दिसतलं आणि लाईट हाऊस पण दिसतलं. हे बघा दाखवतंय, ह्यो जामा मस्जिद, लाईट हाऊस. हे बघा या लाईट हाऊस असा
बाबू फोटो काढले.
आणि ह्या आपला गणपती बाप्पाचा मंदिर.
हय तुम्ही ना येऊन मस्तपैकी फोटोशूट, म्हणजे जेवढं फोनची मेमरी आहे ना ती सगळी खाली करून यावा, कारण देवगडा दिलास की तुमचं मोबाईल आहे ना भरानच जातलो. त्याच्यामुळे नक्की देवगडा आमच्या देवगडाक भेट द्यावा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये देवगड पर्यटन स्थळापैकी चार महत्त्वाची स्थळं जी प्रॉपर देवगडमध्ये आहेत, म्हणजे देवगड शहराच्या आजूबाजूला शहरातच आहेत, अशी प्रॉपर चार पर्यटन स्थळं आपण जी तुमका दाखवली, त्या पर्यटन स्थळात तुम्ही जर देवगडाक येत असता तुमका नक्कीच जावचा. तर ती स्थळं कशी वाटली ह्या कमेंटमध्ये सांगा. आणि आपले लोकल जर कोण हे व्हिडिओ बघत असतील तर त्या भागातले असतील, कोण व्हिडिओमध्ये इले असतील तर त्यांनी पण आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि जर बाहेरनं तुम्ही येतास आपलं देवगड बघू तर ही चार स्पॉट तुमच्या लिस्टमध्ये नक्की हवे. तर हे जास्तीत जास्त देवगडवाल्यांका माझा एकच निवेदन असा की जो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून भरपूर लोकांपर्यंत जाऊन दे आणि भरपूर लोक आपल्याकडे पर्यटनासाठी येऊन दे, आपला देवगड बघू घेऊन दे. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या सिरीजमध्ये. आता ह्या सिरीजमध्ये आपण चार स्पॉट बघितले, आता पुढच्या सिरीजमध्ये देवगडच्या बाजूक आजूबाजूक लागान जी जी महत्त्वाची ठिकाणं ती आपण तुमका दाखवतला. तो पण व्हिडिओ बघू विसरू नको आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटाय का पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.